तर आपण 5 वर्षात काय कामं झालेले आहेत आणि काय नाही झालेले आहे ते आपण जनतेकडून जाणून घेऊया. आपले इथं शेतकरी आहेत, ते शेतकऱ्याला विचारून घेतो. आपलं नाव काय?
देवीदास पाडवी.
गावाचं नाव?
khokarvihir.
बरं, तुमच्या गावात 5 वर्ष झाले, आमदार होऊन गेले नितीन पवार, त्यांनी काही काम केलेले आहेत का?
तर त्यांनी तर 5 वर्षात काहीच काम केलं नाही.
काहीच केलं नाही का?
काहीच नाही केलं.
मग आता जे 5 वर्षात काम नाही काही केलं, लोक तर म्हणतात की भरपूर कामं केलेली आहेत.
काही 2200 कोटी आणले, निधी आणले, निधी आणला, काहीच काम केले नाही ना. आता तो बैलदारचा रस्ता आहे, शिवमंदिराचा रस्ता, झगडपाडा, तर ते इथंपर्यंत तो JPचाच रस्ता तो ना.
हां. हो. हां. JP गावतांचा.
हां, तर तिथं तो पूल जो बांधायचा होता तो पण त्याला बांधता आला नाही.
बरं. हां. म्हणजे इथं काहीच काम केलेलं नाही.
काहीच नाही.
या परिसरात हे जे रस्ते खराब आहेत हे सुद्धा काहीच केलेलं नाही.
काहीच नाही ना.
हां, म्हणून आता जे 5 वर्षे तर ते गेले निघून, पण आता जे ऐन वेळेला आता तोंडावर मतदान आलेलं आहे, तर ते मतदान आता 3 उमेदवार आहेत, बरोबर?
हां. हां.
रमेश थोरात आहेत, नितीन पवार आहेत, गावित साहेब आहेत. तर आता जे मतदान तुम्ही कोणाला देणार?
JP Gavit.
JP Gavit यांना देणार आहे का?
हां. हो.